नमस्कार, मी सृष्टी गीते आणि तुम्ही पाहताय Digital Prabhat. प्रेक्षकांनो, असह्य कंबरदुखी, माकडहाडापासून मांडी आणि पोटरीपर्यंत जाणारी कळ ही सर्व लक्षणे आहेत स्लिप डिस्कची. स्लिपडिस्क म्हणजेच मणक्यातील चकती सरकल्यानंतर शस्त्रक्रियाच करावी लागेल असा अनेकांचाच समज असतो. पण आता त्यावरील उपचारांमध्ये बरीच आधुनिकता आली आहे. आजच्या भागात आपण मणक्यातील स्लिपडिस्क म्हणजे नेमकं काय आणि त्यावर उपलब्ध असणारी विना शस्त्रक्रिया प्रभावी उपचार पद्धती याविषयी पुण्याचे प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ गणेशसिंग चव्हाण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, आरोग्य जागरच्या मागील भागात आपण अस्थिरोग तज्ज्ञ डॉ. गणेशसिंग चव्हाण यांच्याशी सांधेदुखी आणि गुडघेदुखीच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी उपयुक्त ठरणारी PRP injection therapy रुग्णांना कशा प्रकारे फायदेशीर ठरते याविषयी चर्चा केली होती. त्या व्हिडिओची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रेक्षकांनो, डॉ. गणेशसिंग चव्हाण हे पुण्यातील लीडिंग ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. आतापर्यंत त्यांनी हजारो रुग्णांच्या वेदना विना शस्त्रक्रिया आणि पेन मॅनेजमेंट उपचारांद्वारे नाहीशा केल्या आहेत. तर आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर, स्वागत आहे आपलं Digital Prabhat. डॉक्टर, जसं मी म्हटलं की आज आपण मणक्यातील स्लिपडिस्क आणि त्यावरील विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती याबाबत चर्चा करणार आहोत. तर नेमकी मणक्याची रचना कशी असते आणि मणके विकाराबाबत थोडक्यात सांगता येईल का?
आपल्या शरीरामध्ये मान, वरची पाठ आणि कंबर या तीन भागांमध्ये आपल्या मागच्या बाजूला मणक्यांची रचना एका ओळीमध्ये केलेली असते. त्यात आपण इंग्लिशमध्ये सर्वायकल SPINE म्हणजे मानेचे मणके, डॉर्सल SPINE म्हणजे पाठीतल्या मधल्या भागाचे मणके आणि लंबार SPINE म्हणजे जी आपली कंबर असते त्या कंबरेमधले मोठे मणके, अशा प्रकारे एकमेकांवर त्यांची रचना असते. त्यात विशिष्ट प्रकारचा आकार व त्यांना कर्व्ज असतात की ज्याच्यामुळे आपल्या शरीराची जी पोश्चर आहे त्या पोश्चरला सपोर्ट मिळावा व आपण ताठ बसून आपल्या दैनंदिन जीवनात सर्व दिवसभर आपण जे उठणे बसण्याचा कार्य करतो त्या कामामध्ये आपल्याला एक प्रकारची स्टेबिलिटी यावी. तर यात मधला जो पार्ट असतो डॉर्सल SPINE, याच्यामध्ये हालचाल जवळजवळ नसते, अत्यल्प प्रमाणात असते. पण सर्वायकल स्पाईनमध्ये आणि डॉर्सल लंबार स्पाईनमध्ये खालच्या भागात हालचाल जास्त असते. त्यामुळे आपल्याला साधारणतः लंबार SPINE म्हणजे खालची जी कंबर आहे, कमरेचे जे आजार असतात ते जास्त प्रमाणात आढळून येतात. आणि त्यातल्या त्यात कमरेमध्ये जे विशिष्ट आजार असतात त्यात सर्वात कॉमन आढळणारा जो आजार आहे तो आहे स्लिप डिस्कचा आजार. त्याला आपण स्लिपडिस्क म्हणतो किंवा त्याला आपण सायटिका म्हणतो किंवा मणक्यात ली चकती सरकली व सूज आली व दाब आलाय असं आपण एक जनरली म्हणतो. तर टेक्निकली दोन मणक्यामध्ये जी असलेली डिस्क असते, गादी, ती सॉफ्ट असते आणि ती एक सॉर्ट ऑफ शॉक ॲब्झॉर्प्शनचं काम करते आणि त्याचे विशिष्ट दुसरे पण हे रोल्स असतात. पण त्याच्यातला काही पार्ट जर मागे सरकला तर मागच्या बाजूला असलेले जे मज्जारज्जू असतात त्यांच्यावर दाब येऊन पेन व्हायला लागतं. मग ते अधिक व कमी प्रमाणात किंवा शॉर्ट पिरियडसाठी किंवा लाँग पिरियडसाठी असू शकतो. या प्रकारे स्लिपडिस्क हा सगळ्यात कॉमन आजार आहे.
आणि सर, जसं मणक्यातील स्लिपडिस्क, तर स्लिपडिस्क म्हणजे नेमकं काय, त्याची कारणं, लक्षणं काय आहेत आणि यावर कोणकोणते उपचार उपलब्ध आहेत?
स्लिपडिस्क म्हणजे असा कुठला वेगळा आजार नाहीये. तो आपल्याच शरीरातले असलेले जे पार्ट्स असतात मणक्यामधले, त्यांची जी पोझिशन असते नॉर्मल, जिथे त्यांचा जागा असते, त्या जागेवरून थोडंसं ते सरकलेले असतात. आणि ह्याला महत्त्व याच्यासाठी असतं की एक मणके आहेत, आपल्या कमरेतले दोन मणके आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला एक गादी असते, त्याला आपण चकती म्हणतो किंवा डिस्क म्हणतो. ती रबरासारखी गादी असते आणि त्यात विशिष्ट धागे की ज्याला कोलॅजिन फायबर्स म्हणतात, त्यांनी ती विणलेली असते. आणि त्याचं काम असतं की दोन मणके एकमेकांवर स्तब्ध ठेवणे आणि त्याच्यात आलेला जो प्रेशर असतं ते ॲब्झॉर्ब करणे. ती डिस्क किंवा चकती ही निर्जीव असते, त्याला कुठल्याही प्रकारची जास्त संवेदना नसते. पण त्या डिस्कचा जर पार्ट मागे सरकला तर मागे म्हणजे मणक्याच्या मागच्या बाजूला आपले मज्जारज्जू असतात की जे मेंदूपासून खाली आलेले असतात आणि त्या मज्जारज्जूंवर जेव्हा ह्या डिस्कच्या पार्टमुळे दबाव येतो त्यावेळेस आपल्याला अत्यंत वेदना व्हायला लागतात आणि तो जर दबाव मोठा असेल किंवा जास्त वेळासाठी असेल तर कायमचा आपल्याला तो त्रास होतो. मग त्या केसमध्ये जेव्हा आपल्याला तो जास्त दिवस होतो, म्हणजे 1 महिना, 2 महिना किंवा त्याच्यापेक्षा जास्त, तेव्हा आपल्याला शस्त्रक्रियेची सुद्धा गरज पडू शकते किंवा आपल्याला दैनंदिन जीवनातलं कार्य करणं कठीण होऊन जातं.
आणि डॉक्टर, म्हणजे मणक्याचे आजार असतील, स्लिपडिस्क असेल किंवा इतर व्याधींवरती अनेकदा डॉक्टर्स शस्त्रक्रियेचा सल्ला देतात, पण रुग्णांना ऑपरेशन नंतरही बरं वाटत नाही, त्यांना तो त्रास जाणवतोच. तर या आजारांवरती विना शस्त्रक्रिया ज्या उपचार पद्धती उपलब्ध आहेत, तर त्या कशा प्रकारे रुग्णांना फायदेशीर ठरतात?
नाही, सर्वप्रथम हे महत्त्वाचं आहे की आपल्याला हा आजार झालाय याचं व्यवस्थित निदान होणे आणि त्यानंतर निदान झाल्यानंतर हा आजार छोट्या प्रमाणात, अल्प प्रमाणात आहे का हा आजार मोठा आहे, म्हणजे याला आपल्याला ऑपरेशन लागू शकतं किंवा विना शस्त्रक्रियाचे उपचार आपल्याला करायला पाहिजेत, हे समजण्यासाठी अगोदर आपल्याला त्याचं एक रचना, त्या आजाराचं स्वरूप कळून घ्यावं लागेल. स्लिप डिस्कचा आजार जेव्हा सुरू होतो तेव्हा तो सुरुवातीला काही प्रमाणात त्रास खूप जास्त असतो, पेशंटला उठणं बसणं कठीण होऊन जातं. पण तो बऱ्याचशा केसेसमध्ये तो हळूहळू बेसिक ट्रीटमेंट घेतल्यानंतर, म्हणजे वेदनाशामक गोळ्या, फिजिओथेरपी आणि थोडा रेस्ट, म्हणजे ॲटलिस्ट 7 एक आठवडाभर रेस्ट जर घेतली आपण तर तो आजार पूर्णपणे बरा होतो, जर तो इंटरनली कमी स्वरूपात असेल तर.
पण अंतर्गत प्रॉब्लेम जर जास्त मोठे असतील, म्हणजे स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम जर मोठा असेल आणि तो आराम करून, फिजिओथेरपी घेऊन, वेदनाशामक गोळ्या घेऊन अशा प्रकारे तो आपल्याला रिलीफ मिळत नसेल त्यातून, तर आपल्याला तो एक अलार्मिंग साईन असतो. मग आपण काय करायला पाहिजे? आपण जनरली स्पेशालिस्ट डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचं अचूक निदान करता येईल. मग त्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे तपासणी आपण करतो ती आहे MRI scan. MRI स्कॅनमध्ये आपण हे बघतो की एक्झॅक्टली ती डिस्क कुठल्या लेवलला आहे, ती दोन्ही साईडला आहे की मध्यभागी आहे, त्यांनी मज्जारज्जूचा जो दाब आलेला आहे तो जास्त प्रमाणात आहे की कमी प्रमाणात आहे. म्हणजे आपल्याला त्याची डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट जी करायची आहे ती विना शस्त्रक्रिया असू द्या किंवा शस्त्रक्रिया असू द्या, आपल्याला त्याचा जो अंदाज, त्याचा जो प्रेशर किती आलेला आहे, वेदना किती आहेत आणि त्या आजारांचं स्वरूप किती आहे ते कळण्यासाठी आपण पहिले MRI करतो. MRI केल्यानंतर आपल्याला हे कळतं की आपल्याला छोट्या प्रमाणात आहे की जास्त प्रमाणात आहे तसं. तर आता आपण पहिले ज्या पद्धतीने वेदनाशामक गोळ्या, फिजिओथेरपी करतो त्यात बरेचसे प्रमाणात पेशंट म्हणजे 50% पेशंट बरे होऊ शकतात. कधी कधी 70% पेशंट त्यांनी बरे होतात. उरलेले जे पेशंट्स आहेत त्यांचा आजार 1 महिना किंवा 1.5 महिन्यानंतरही बरा होत नाही, त्यांना आपण MRI स्कॅनमध्ये जर आपल्याला ती डिस्क स्लिप डिस्कचा आजार आढळून आला आणि त्याच्यामुळे मज्जारज्जूंवर दाब येऊन पायामध्ये त्रास होणे आणि आपलं दैनंदिन जीवनातलं काम करू न शकणे किंवा आपण ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही, म्हणजे डिसेबल्ड स्वरूपात आपल्याला त्याचा इफेक्ट जाणून येतोय, त्या केसमध्ये आपल्याला मोठी ट्रीटमेंटची उपचार करावे लागतात. तर त्यात आपण आता विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती काय असते त्याबद्दल जाणून घेऊ. तर आमच्याकडे जेव्हा आम्ही करतो विना शस्त्रक्रिया उपचार, तर त्यात वेगवेगळ्या पद्धतीचे आपण उपचार करतो. सर्वप्रथम आपण पेन मॅनेजमेंट करतो. तर ज्या मणक्यातल्या पार्टमध्ये दुखाव आहे तिथे आपण प्रोलोथेरपी करू शकतो लोकल एरियामध्ये. त्यानंतर आपण जी डिस्क प्रोलॅप्सचा प्रॉब्लेम आहे की जो मूळ प्रॉब्लेम असतो तो प्रॉब्लेम काढल्याशिवाय आपल्याला फ्युचरमध्ये लाँग टर्म रिलीफ मिळू शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही इंजेक्शन त्या डिस्कमध्ये देतो, ज्याला ओझोन थेरपीचे इंजेक्शन्स आपण त्या ठिकाणी वापरतो, की ज्याच्यामुळे त्या डिस्कमध्ये आलेली जी सूज असते किंवा ते सरकलेली मणक्यातली जी चकती असते त्याच्या आतमधलं दोन इफेक्ट येतात. एक तर ती सूज कमी होते आणि त्या चकतीमध्ये बऱ्याच प्रकारात पाण्याचं पर्सेंटेज असतं, ते पाण्याचं पर्सेंटेज कमी झाल्यामुळे त्या चकतीची जी साईज आणि व्हॉल्यूम तो कमी होऊन ती आतमध्ये जाते. त्याच्यामुळे जो दबाव आलेला असतो तो ॲटोमॅटिकली इनडायरेक्टली अप्रत्यक्षरित्या तो निघून जातो, त्यामुळे तुम्हाला रिलीफ मिळतं. त्यानंतर आपण एक एपिड्युरल इंजेक्शन नावाचा प्रकार असतो की ज्याच्यात आपल्या स्पाईनमध्ये असलेल्या ज्या नर्व्ज असतात, मज्जारज्जू जे आपण म्हणतो, तिथे जो दबाव आलेला आहे त्याच्यामुळे बऱ्याच दिवसांनी दबाव आल्यामुळे त्यामध्ये जे दुखाव आणि सूज आलेली असते त्यासाठी आपल्याला तिथे एक इंजेक्शन देता येतं की ते एपिड्युरल नर्व इंजेक्शन्स आपण ज्याला म्हणतो. त्या इंजेक्शनमुळे त्याच्यातल्या वेदना लगेच कमी होतात आणि तो पेन कमी झाल्यामुळे पेशंटला इमिजिएटली 1 ते 2 दिवसातच रिलीफ मिळतो.
प्लस आपण जे ओझोन थेरपीचं इंजेक्शन करतो त्यामुळे त्यांना त्यांच्या मूळ प्रॉब्लेमपासून सुद्धा मुक्तता मिळते. त्यानंतर आपण त्याच्या पुढे सुद्धा जे ट्रीटमेंट्स असतात म्हणजे पेन ब्लॉक वगैरे जे असतात ते देतो. त्यात वेगवेगळे ब्लॉक्स असतात की त्याचा टेक्निकल डिस्कशन आपण इथे करू शकत नाही, पण मज्जारज्जूंशी रिलेटेड ज्या वेदना असतात त्या जर अधिक कमी प्रमाणात असतील तर त्यांना कमी करण्यासाठी आपण ब्लॉक देऊ शकतो ॲनास्थेशियाचे. आणि त्यानुसार वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजे मणक्यातले जे भाग आहेत म्हणजे लंबार SPINE, सॅक्रोइलॅक जॉईंट आणि त्यानंतर सर्वायकल SPINE, या सगळ्या भागामध्ये आपण ह्या वेगवेगळ्या ट्रीटमेंटला विविध प्रकारे उपयोग करून किंवा कॉम्बिनेशनमध्ये उपयोग करून पेशंटला अगदी काही दिवसामध्येच पूर्णपणे बरा करू शकतो. प्लस त्याला शस्त्रक्रियेची गरज पण पडत नाही. मोस्ट ऑफ the patient विना शस्त्रक्रिया या पद्धतीने उपचार करून पूर्णपणे या आजारातून मुक्त होऊ शकतात.
आपण आता मणक्यातील स्लिपडिस्क आणि त्यावरील विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती याबाबत सविस्तर पद्धतीने चर्चा केली आहे. मात्र मणक्याशी संदर्भातील जे इतर आजार आहेत त्यावर देखील विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती उपलब्ध आहेत का?
हो आहे. आता सर्वप्रथम हे समजून घ्यायचं आपल्याला की आपण ज्या शस्त्रक्रिया करतो त्या मोस्ट कॉमनली होतात स्लिप डिस्कसाठी. पण मणक्यामध्ये इतर आजार पण असतात की जे आजार बऱ्याच वेळा निदान न झाल्यामुळे उगाच कारण नसताना पेशंटला शस्त्रक्रियेला सामोरं जावं लागतं. शस्त्रक्रिया स्लिप डिस्कसाठी होते पण पेशंटला आजारातून मुक्तता मिळत नाही, कारण की त्याचं मूळ कारण जे असतं दुखण्याचं ते वेगळ्या ठिकाणी असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल माकड हाडाच्या बाजूला सॅक्रोइलॅक जॉईंट म्हणून एक जॉईंट असतो, तो मोठा जॉईंट असतो आणि त्यातलं पेन हे स्लिप डिस्कच्या पेनप्रमाणेच असतं. लक्षणं दोन्ही सारखी असल्यामुळे बऱ्याच वेळा म्हणजे 23 ते 25% पेशंट जे कमरेच्या दुखण्याने येतात त्यांना सॅक्रोइलॅक जॉईंट म्हणजे माकड हाडाच्या बाजूला असलेल्या जॉईंटचं पेन असतं आणि त्या पेनचे पेशंट स्लिपडिस्क आणि त्यांचे लक्षणं एकत्रच असल्यामुळे कधी कधी मिस होतात आणि त्यांना स्लिपडिस्क समजून त्यांचं चुकून ऑपरेशन होतं, पण तो त्यांच्या कुठल्याही लक्षणामध्ये किंवा दुखण्यामध्ये फरक पडत नाही. तर ह्यासाठी आपल्याला निदान हे फार महत्त्वाचं असतं. अचूक आपण जर बघितलं की मणक्यामध्ये वेगवेगळे भाग आहेत, एकच आजार नाही आहे स्लिपडिस्क. मणक्यामध्ये तुमचं जे छोटे छोटे जॉईंट्स असतात त्याला फॅसेट जॉईंट म्हणतात, ते मागच्या बाजूला असतात. ते जसे आपल्या वयोमानानुसार गुडघे दुखतात किंवा दुसरे जॉईंट्स जसे झिजतात तसे त्या जॉईंट्समध्ये पण झीज होते, त्याला फॅसेट जॉईंट अर्थरायटिस म्हणतो आपण. फॅसेट जॉईंट अर्थरायटिस हा एक महत्त्वपूर्ण Backpain म्हणजे कंबरदुखीचा एक महत्त्वाचं कारण आहे. त्या केसमध्ये आपल्याला जर हे निदान अचूकपणे करता आलं तर आपण त्या भागाला एक दुखणं काढण्यासाठी आपल्याला एक नर्व तिथे जो सप्लाय असतो त्याला <clears throat> आपण ट्रीटमेंट करून त्याच्यातला जो संवेदना आहे ते काढू शकतो आणि ते बऱ्याच काळासाठी किंवा सिग्निफिकंटली आपण त्याच्यावर ते पेन पूर्णपणे जाऊ शकतं. परंतु त्याच्यावर शस्त्रक्रिया न करता हे उपचार करून आपण त्या आजारांवर पूर्णपणे मात करू शकतो, त्या दुखण्यावर. त्यानंतर दुसरा जो आजार असतो तो असतो तुमचा लंबार कॅनल स्टेनोसिस हा जनरली उतार वयात आढळून येतो. सगळ्या SPINEच्या प्रत्येक भागामध्ये डिजनरेशन झालेलं असतं आणि तुमच्या मज्जारज्जूची जी नळी असते ती खूप छोटी झाल्यामुळे त्याला दोन्ही तिन्ही बाजूनी म्हणजे सर्व बाजूनी दाब येतो. त्यामुळे पेशंटला चालल्यानंतर पायामध्ये खूप वेदना होतात आणि ते जास्त लाँग डिस्टन्स चालू शकत नाही. तो एक लंबार कॅनल स्टेनोसिस हा खूप ओल्ड एजमध्ये म्हणजे 65, 70, 70च्या वरच्या लोकांना जनरली कॉमन असतो. त्या केसेसमध्ये सुद्धा आम्ही त्याचं निदान करून त्याच्यावर विविध प्रकारे ह्या जसं आपण आता चर्चा केली त्याप्रमाणे आपण ह्या ट्रीटमेंटचे उपचार एकत्र करून त्यांना ट्रीटमेंट देऊ शकतो, विना शस्त्रक्रिया ट्रीटमेंट देऊ शकतो. ओल्ड एजमध्ये इव्हन मेडिकल कंडिशन्स ज्या असतात म्हणजे हार्टचे प्रॉब्लेम्स असलेले, किडनीचे प्रॉब्लेम असलेले यांनासुद्धा हे सर्व उपचार करता येऊ शकतात. आणि सर्वात चांगली गोष्ट अशी आहे की या सर्व उपचारामध्ये साईड इफेक्ट्स जवळजवळ नाही आहेत, म्हणजे साईड इफेक्ट्स नसतील असं आपण म्हणू शकतो. काही प्रमाणात माइल्ड असतात, पण जवळजवळ मेजर साईड इफेक्ट जसे आपण म्हणतो शस्त्रक्रियेचे जे दुष्परिणाम असतात त्याप्रमाणे कुठलेही दुष्परिणाम, मोठे दुष्परिणाम या ट्रीटमेंटमध्ये येत नाही. ह्या ट्रीटमेंट अगदी OPD बेसिसवर होतात, अर्धा ते 1 तासात ह्या ट्रीटमेंट होतात, ॲडमिट व्हायची गरज नसते. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पेशंट रुग्ण अगदी आपला ऑफिस जॉब वगैरे सुद्धा सुरू करू शकतात. त्यामुळे बरेचसे फायदे या विनाशस्त्रक्रिया उपचारामध्ये आहेत. आम्ही गेले 10 वर्ष झाले याच्यावर उपचार आणि संशोधन करतोय व जवळजवळ 5000 पेशंट्सला आम्ही ह्या वेगवेगळ्या उपचार पद्धतीने उपचार केलेले, ट्रीटमेंट दिलेली आहे.
ॲडमिट न होता आणि 2-4 दिवसात आपण बरं होणार हे खरंच रुग्णांसाठी पण खूपच फायद्याचं आहे हे.
येस. आणि खर्च सुद्धा याच्यात खूप कमी आहे ऑपरेशनशी.
हो, खरंच. आणि खूप फायदेशीर आहे ही गोष्ट. म्हणजे मणक्याचे आजार असतील, स्लिपडिस्क असेल, त्यावरील विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती असेल, या सर्व विषयाबाबत तुम्ही खूप सविस्तर पद्धतीने आम्हाला माहिती दिली. तुमचे मनापासून आभार सर. तुम्ही ही महत्त्वाची माहिती आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना दिली यासाठी तुमचे पुन्हा एकदा आभार.
Thank you. धन्यवाद.
प्रेक्षकांना तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि याविषयी तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉ. गणेशसिंग चव्हाण तुमच्या प्रश्नांची नक्कीच उकल करतील. तूर्तास इथेच थांबते. धन्यवाद.